शाहू फुले आंबेडकरी विचारधारा प्रामुख्यानं तुम्ही Maharashtra ला पटवून दिली. दादा, असं काय झालं नेमकं की तुम्हाला भाजपसोबत जावं लागलं, विचारधारेसोबत कॉम्प्रोमाइज म्हणायचं?
निकाल लागत असतानाच बाहेरनं पाठिंबा ह्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपला दिलेला होता आणि त्याच्यातनंच मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली होती. मग गौरवजींनी त्यावेळेस नाही विचारलं विचारधारा कुठं आहे राष्ट्रवादीची. आरोपाला महत्त्व नसतं, त्या पुराव्याला महत्त्व असतं.
तुम्ही पण सातत्यानं आरोप करत होतात विरोधी पक्षात असताना वॉशिंग पावडरच्या संदर्भात, आता ती पावडर दिसते का?
त्यावेळेस ते बारामतीकर म्हणायचे की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, असं त्यांनीच त्यांच्या एकंदरीत मानसिकता तयार केली. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बारामतीतल्या लोकांनी लोकसभेला पवार साहेब सांगतात म्हणून आपण काही केलं तरी सुप्रियाताईंना लोकसभेमध्ये पाठवायचा असा अशा प्रकारचा दृढ निश्चय केला. निवडणूक म्हणल्यानंतर अशी कौटुंबिक भावनिक असं म्हणून चालतच नाही.
मॅक्स Maharashtra च्या बेधडक विशेष मुलाखतीत मी गौरव मालक आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय क्षेत्रात स्पष्ट बोलणारे, परखड बोलणारे अनेक व्यक्ती आजपर्यंत आपण पाहिले असतील, मात्र माझ्यासोबत एक व्यक्ती आता असे आहेत की ज्यांना प्रशासनाची उत्तम जाण आहे, आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर राजकारणात एक विशेष छाप त्यांनी निर्माण केली आणि कर्तृत्वाच्या जोरावर सुद्धा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्यासोबत आहेत. खूप स्वागत आहे मॅक्स Maharashtra मध्ये.
नमस्ते गौरवजी.
मी पाहतोय खूप धामधूम आहे तुमची सकाळपासून आणि बारामतीची पण एक वेगळी निवडणूक यावेळेस होणार आहे, काका पुतण्या अशी निवडणूक आहे. कसं पाहताय या बारामतीच्या निवडणुकीत? पहिला प्रश्न.
बारामतीच्या निवडणुकीमध्ये नेहमीप्रमाणेच पाहतो, पण एक गोष्ट खरी आहे की मागे आम्ही सगळेजण एकत्र असायचो, निवडणुकीला सामोरं जायचो. अपवाद मागच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून सुरू झाला. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बारामतीतल्या लोकांनी लोकसभेला पवार साहेब सांगतात म्हणून आपण काही केलं तरी सुप्रियाताईंना लोकसभेमध्ये पाठवायचा असा कर अशा प्रकारचा दृढ निश्चय केला आणि त्या प्रकारे मतदान केलं आणि सुप्रियाला निवडून दिलं. त्यावेळेस ते बारामतीकर म्हणायचे की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, असं त्यांनीच त्यांच्या एकंदरीत मानसिकता तयार केली ती त्या निवडणुकीमध्ये, हे मी जवळनं पाहिलेली आहे.
आताची निवडणूक वेगळी होताना कौटुंबिक भावनिक एक कलह आहे, साध आहे, याकडे कसं पाहता?
नाही नाही आता एकदा त्याच्यामध्ये आता निवडणूक म्हणल्यानंतर अशी कौटुंबिक भावनिक असं म्हणून चालतच नाही. निवडणूक निवडणूक निवडणुकीला निवडणुकीप्रमाणेच दोघांनाही सामोरं जावं लागतं, दोन्ही बाजूंना. जेवढे उमेदवार असतात त्यांना त्यांच्या परीनं सामोरं जावं लागतं. प्रत्येक उमेदवार सामोरं जातोय, आपापल्या परीनं आपापली भूमिका पटवून देण्याचा प्रयत्न करतोय, मतदार ते सगळे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि मग शेवटी ते त्यांचं अंतिम निर्णयाप्रती येऊन मतदान वीस तारखेला करतील.
अजितदादांना ज्या पद्धतीने मी ओळखतो त्या पद्धतीने शाहू फुले आंबेडकरी विचारधारा प्रामुख्यानं तुम्ही Maharashtra ला पटवून दिली. दादा, असं काय झालं नेमकं की तुम्हाला भाजपसोबत जावं लागलं, विचारधारेसोबत कॉम्प्रोमाइज म्हणायचं आहे?
गौरवजी, तुम्ही हा प्रश्न मला विचारता, आम्ही दो दोन हजार एकोणीसला कुणाबरोबर गेलो? शिवसेनेबरोबर. शिवसेनेची विचारधारा कशी आहे? प्रखर हिंदुत्ववादी आहे ना? मग कसं काय गेले आमचे सगळे नेते? काँग्रेस कशी गेली? काँग्रेसने काँग्रेसची विचारधारा कुठं सोडली? त्यावेळेस राष्ट्रवादीचे तर मी निर्णय घेणारा माणूस नव्हतोच, मी एक त्याच्यातला कार्यकर्ता होतो, एक विधानसभेचा सदस्य होतो. त्यावेळेस सगळ्यांनी आपापली विचारधारा बाजूला ठेवली आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या निमित्तानं एकत्र आले Maharashtra चा सर्वांगीण विकास करण्याकरता. ते जसं अडीच वर्ष केलं तसंच पुढं आम्ही भाजप आणि शिवसेनेबरोबर त्या ठिकाणी गेलो आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या निमित्तानं एकत्र येऊन आपले असणारे जे काही प्रश्न विचारधाराच्या गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवल्या. कारण दोन हजार चौदाला तुम्हाला आठवत असेल की निकाल लागत असतानाच बाहेरनं पाठिंबा ह्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपला दिलेला होता आणि त्याच्यातनंच मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली होती. हे इतिहास नोंद आहे, तो काही झाकून राहिलं नाही. मग गौरवजींनी त्यावेळेस नाही विचारलं विचारधारा कुठं आहे राष्ट्रवादीची, त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला नाही विचारलं उद्धव ठाकरे साहेबांना पाठिंबा देत असताना राष्ट्रवादीची विचारधारा काँग्रेसची विचारधारा कुठे गेली.
<laughs> तुम्ही आता भेटलात लगेच.
आता ह्या गोष्टी सर्रास घडायला लागल्या आणि त्याच्यामध्ये त्या Maharashtra ने पण एक्सेप्ट केल्या. एक तर दोन एकोणीसशे पंच्याऐंशीच्या नंतर कधी Maharashtra त एका पक्षाचं सरकार आलेलं नाही. नव्वद नाही, पंच्याण्णव नाही, नव्याण्णव नाही, दोन हजार चार नाही, नऊ नऊ नाही, चौदा नाही, एकोणीस नाही, अशीच परिस्थिती राहिली. आज दोन हजार चोवीसलाही एका पक्षाचं सरकार येणारच नाही. महायुतीचं सरकार, त्याच्यामध्ये आम्ही तीन पक्ष आणि आठवले साहेब वगैरे इतर घटक पक्ष असेच सगळे आहे, हे आपण पाहिलं पाहिजे.
खरंय. दादा, सामान्य मतदार यासाठी कन्फ्युज आहे कारण पंतप्रधान Maharashtra मध्ये Maharashtra च्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आरोप करतात. ते असं म्हणतात की इस पार्टी में सत्तर हजार कोटी का घोटाला हुआ है. त्याच्यात दोन दिवसानंतर तुमचा एक गट त्यांच्या सरकारमध्ये सामील होतो. सामान्य मतदारानं कसा विचार करायचा आहे?
त्यावेळेस आरोप त्यांनी केलेला होता, त्याची चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये काही निष्पन्न झालं नाही. आरोप तुम्ही, मी पण आता तुमच्यावर आरोप करू शकतो, गौरवजींनी पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार केला. आरोपाला महत्त्व नसतं, त्या पुराव्याला महत्त्व असतं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी मागे अनेकदा बफरचा आरोप झाला, सिद्ध झालं. त्या काळामध्ये मिस्टर क्लीन म्हणून राव राजीव गांधींची इमेज होती. बऱ्याचदा राजकीय जीवनामध्ये काम करताना वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु जोपर्यंत ते सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना दोषी तुम्ही ठरवू शकत नाही. ही गोष्ट आपण नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही.
दादा, सध्याचं राजकारण जर आपण पाहिलं तर नेते एकमेकांवरती आरोप करतात, राजकारण एकदम खालच्या स्तरावरती जात आहे असं सामान्य मतदार. तुम्हाला काय वाटतं एक व्यक्ती म्हणून? खरंच नाही, तुम्ही नाही, हे व्यक्तिगत राजकारण जे आहे ते.
मी कधी कुणावरही आरोप केलेला नाही, मला ते अजिबात मान्य नाही. मी सुसंस्कृत Maharashtra चं राजकारण कसं असावं, सुसंस्कृतपणा त्याच्यात कसा दाखवला जावा, हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी Maharashtra चं मुख्यमंत्रीपद सांभाळत असताना Maharashtra लाही दाखवलं, देशालाही दाखवलं. ठीक आहे, विरोधक असतात, सत्ताधारी लोक असतात, परंतु त्याला काही आरोप करताना किंवा टीका टिप्पणी करताना त्याला काही उंची असावी लागते. खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी लोकांनाही आवडत नाही. चार लोकांना ऐकायला बरं वाटत असेल, ते शिट्ट्या वाजवतील, टाळ्या वाजवतील, परंतु जो समाज आहे समाजाला ते अजिबात पटत नाही. त्याच्यामुळे हे वाचाळवीरांनी त्यांच्या ह्या अशा प्रकारच्या वल्गना करणं, अशा प्रकारची स्टेटमेंट करणं, कुठं प्राण्यांची त्याला उपमा देणं, हे आपल्या Maharashtra सहन करत नाही. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे आणि ह्या Maharashtra त ह्यांची विचारधारा फार खोलवर रुजली गेलेली आहे, हे आपण नाकारूच शकत नाही.
दादा, अलीकडच्या काळामध्ये ना वॉशिंग पावडरला फार महत्व आलंय. म्हणजे जो सामान्य माणूस दहा रुपयात विकत घेत होता, आता त्याची चर्चा मीडियात आहे. आता तुम्ही पण सातत्याने आरोप करत होतात विरोधी पक्षात असताना वॉशिंग पावडरच्या संदर्भात, आता ती पावडर दिसते का वॉशिंग मशीन?
मी कधीही तशा प्रकारचा आरोप केलेला नाही. माझे विरोधी पक्ष नेता एक वर्ष मी होतो, रेकॉर्ड काढा, माहिती घ्या. मी माझ्या हातामध्ये पुरावा असल्याशिवाय कुणावर आरोप सहसा करत नाही. पुरावा असेल तर मात्र मी आरोप करतो. आता एखादं काहीतरी उपमा द्यायची म्हणून ते दिली जाते. शेवटी जर कुणी कुणाला पाठीशी घालत असेल आणि गौरव यांना ते पटत नसेल तर गौरवजींनी पी I L करावं. पी I L करण्याचा पूर्ण त्यांना अधिकार आहे. अशा पद्धतीनं आपण करू शकतो, पण तसं करायचं नाही आणि फक्त लोकांच्यामध्ये समज गैरसमज निर्माण करायचे, समरावस्था निर्माण करायची, शंकेला कशी जागा निर्माण होईल ते करायचं, अशा पद्धतीचे हे सध्या राजकारण चालू आहे.
शेवटचे काही प्रश्न. सध्या निवडणुकांचा रणसंग्राम आहे, त्यानंतर निवडणूक होईल, घोडा मैदान जवळ आहे. अजितदादा मुख्यमंत्री बनण्यासाठी इच्छुक आहेत का?
आत्ता पहिल्यांदा गौरवजी आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे पावणे दोनशेपेक्षा जास्त जागा महायुतीच्या राज्यामध्ये कशा निवडून येतील. निवडून आल्यानंतर आम्ही सगळे विधायक एकत्र बसू, सदस्य एकत्र बसू आणि मग राज्याच्या पुढच्या वाटचालीच्या दृष्टिकोनातनं काय योग्य आहे, त्याबद्दलचा निर्णय घेऊन तशा पद्धतीनं पुढं जाऊ.
लाडक्या बहीण योजनेचा फॅक्टर जाणवेल का? पण निवडणूक विरोधक असं म्हणतात की निवडणुकीच्या तोंडावरच लाडकी बहीण योजना.
निवडणुकीच्या तोंडावर आणली नाही, जूनमध्ये आणली. निवडणूक नोव्हेंबरमध्ये, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर सहा महिने आधी आणलेली आहे. अर्थसंकल्प सादर करत असताना अर्थमंत्र्यांनी काय योजना आणायच्यात हा पूर्ण अधिकार त्या कॅबिनेटचा आहे, त्या मंत्रिमंडळाच्या बरोबरच राज्याच्या प्रमुखांचा आहे, अर्थमंत्र्याचा आहे, उपमुख्यमंत्र्यांचा आहे. हे आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. आणि म्हणून गरीब महिलांच्या करता ही योजना आणलेली होती. ग आज ती योजना गरीब वर्गामध्ये पॉप्युलर झाली, त्याच्यामध्ये भेदभाव केला नाही. ज्या समाजाचे गरीब महिला असतील त्या सगळ्यांना त्याचा बेनिफिट आम्ही देतोय. आत्ता दोन कोटी तीस लाख महिलांना त्याचा बेनिफिट दिला. चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या वीज पंप माफीचा बेनिफिट त्या ठिकाणी दिला. बावन्न लाख कुटुंबियांना उज्ज्वला गॅस योजनेचा बेनिफिट तीन गॅस सिलेंडर फ्रीचा दिला. अशा पद्धतीच्या आमच्या योजना आहेत. आम्ही राज्य सरकारच्या एकंदरीत बजेटला कितपत लाभ लोकांना देणं झेपेल त्या पद्धतीनं आम्ही गोष्टी केलेल्या आहेत.
हे होते स्पष्ट वक्ते ajit pawar, ज्यांनी आपली मतं ठोकपणे मांडली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काहीही निकाल येवोत, मात्र राज्यकर्त्यांनी समाजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून काम करणं अपेक्षित असतं. ते राज्यकर्ते काम करणार का आणि सामान्यांचे प्रश्न सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आज इथेच थांबतोय. पाहत राहा नव्या युगातला नवा मीडिया अर्थात Max Maharashtra.